नमस्कार मित्रांनो.
स्वागत आहे आमच्या स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पूजा उमेश फॅमिली ब्लॉग.
मॉर्निंग सगळ्यांना.
बर, मग आवरा लवकर आता, तुमची गॅदरिंग आहे पटकन.
गॅदरिंग नाहीये.
शाळेमध्ये दांडियाचा कार्यक्रम आहे तिच्या, तिला दहाला शाळेत जायचंय. लवकर आवरा, आवरा ना बाळा लवकर. आमचं चालू आहे काम, खूप दिवस झाला युट्यूबचा व्हिडिओ नाहीये. चालू आहे पाणीपुऱ्या तळणं. हे बघा गाड्याचं बरंच काम समजा अर्ध झाले, अर्ध राहिले.
येस,
कचोऱ्या काय म्हणतात, कचोऱ्या झाल्या, कचोऱ्या नाही झाल्या.
कचोऱ्या नाही झाल्या, पाणीपुऱ्या नाही झाल्या. आता वाजले नऊ, अजून भरपूर कामं राहिलेले आहेत. तरी लवकर उठले होते, पण बाकीचे काम असतात, झाडू हे ते सगळं घरातलं.
हा, झाडून हे ते सगळं असतंय. देवपूजा बघा, देवपूजा झाली आहे. इथून देव दिसतात तुम्हाला.
देवपूजा नऊ दिवस करायची नसते, देव उचलायचे नसते, पानावर ठेवले, पण फुलं वगैरे चेंज करून दिवाबत्ती केलेली आहे.
दिवा दिवाबत्ती केली आहे. चालू आहे आवरावरी. चला म्हणलं खूप दिवस झाला व्हिडिओ नाही येत, काही नाही येत, आज काढू सहज काम करता करता. एवढंच आहे की त्या कामामुळेच वेळ मिळत नाही. मोबाईल बाजूला ठेवा, बनवा, एडिट करा, त्याच्यामुळं दररोज व्हिडिओ
त्यामुळे व्हिडिओ सहसा नाहीच आहे. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे.
युट्यूबला. हम्म
तर आज ग्रे कलर आहे म्हणून मी ग्रे कलरची साडी घातली. कशी दिसती? जुनी साडी आहे, नवीन नाही घेतल्या यावर्षी.
ओके
पुढच्या वर्षी नऊ साड्या घ्या.
चालतं. पुढच्या वर्षी नऊ घ्यायच्या का? बरं दहा घेऊ बाबा,
Thank you.
आहे की नाही? नऊच्या ऐवजी दहा घेऊ म्हणा. काय आता
चला पाणीपुऱ्या तळून घ्या.
झालं गरम.
तेल गरम झाले, पाणीपुऱ्या तळून घ्या पटकन. मला पोरींना डब्बा बनवून द्यायचा, आता डबा नाही बनवला.
बरं चला, डब्बा बनवायचा आहे. बाकीचा व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
बस ना, त्याला राहून दे ना.
आवरलं का?
सव्वा दहा म्हणलं.
चला चला, तिचं आवरलंय.
थांब थांब थांब, सोडणार आहे का तुला?
बघा दांडियाचा कार्यक्रम आहे, दांडियामुळं चालू आहे समृद्धीचा मेकअप. सगळा मेकअप केलाय कोणी माहिती का?
सिद्धीने केलाय, मी फक्त वेणी लावते, वेणी घालून.
नाही नाही, तिने बिलकुल नाही केला.
तुम्ही जर गजरा आणला,
बघा ते ओव्हर ऍक्टिंगची दुकान बघा आमची लगेच.
जा, मी ओव्हर ऍक्टिंगची टपरी टपरी.
तिला जर गजरा असता तर किती छान दिसला असता
कचरा
आव.
गजरा.
गजरा हो. हे बघा, हे हिने आवरलंय.
माझंच आवडलं नाही तिच्यामुळं.
आता काही नाही, हिचं पण आहे कार्यक्रम, अजून वेळ येते दांड्याचा.
बस झालं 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 झालं.
काय बघू द्या असं छान सरक असं दाखव बाळा इकडे ड्रेस.
सोड इकडून असं थांब सरक मी.
बघा ऑनलाईन ड्रेस मागवलाय हा
पानची बनवून मस्त
ऑनलाईन. काय काय हे का असं मध्ये टाकलंय?
हे
अरे थांब थांब, अडकलं.
थांबा, घेऊ ना घेऊ ना तुम्हाला मी घेतला असतो दोन मिनिट.
हां हे बघा किती छान सर कृष्णाच्या याचं मागवलंय बासुरीचं
पिन दी सिद्धी.
माझी आयडिया.
ऑनलाईन ड्रेस छान आहे.
सगळं ऑनलाईनच मागवते का?
बर, आता शाळेमध्ये कार्यक्रम आहे, आहे की नाही?
बँगल आणि तू एक सोडून नाही, तू पण ऑनलाईन.